आता हे एवढे काढलेले आहेत, आता परत शोधून काढू काय? खालच्या आंब्यावर जाऊया माझ्या बघ. त्याच्यावर काल बघलेलं मी, हे आंबे होते. झाड पिकवा वाईच. एक मिनिट थांब, बघूया तरी काय आहे तो.
तुला झाड पिका आंबा आता बघ.
मस्त झाले येदो हा बघतो.
आंब्याची साईज बघ.
350-400 ग्रॅमचा आंबो हा. हे होतं याच्यात.
चल आणि काय बघूया काय?
तो बघ, तो बघ, थंय हा, तो बघ.
हा, हे बघ, हे बघ, दोन दोन
आंबे. तुमका माहित असतात हेका म्हणतात आता झेल्यान जो काढतात तो झेलो, म्हणजे आमच्या देवगडात एका घळ म्हणतात. त्या घळान बघा आता हे आंबो काढतात असे. आणि हे आंबे झाडावर ना उतरवूसाठी, झाडावर मोठ्या मोठ्या झाडांवर उतरवूसाठी एका शिकारणी म्हणतात. या शिकारणीत असे हे आंबे झाडावरचे काढून झाडपिके आंबे पण आम्ही खातो आमच्या घरामध्ये. अगदी सुंदर लागतात झाडपिके आंबे, तुम्ही बघू शकतात. आणि एका म्हणतात शिकारणी.